आतमध्ये अलाउड नाही, आतमध्ये पोलिंग एजंट आहे. आता मी एवढं साहेब इलेक्शन केले, पण मला ना polling agent can come out and give the
विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या अनुषंगाने या ठिकाणी पंचायत समिती माजलगाव या बूथमध्ये आहोत आपण आणि या ठिकाणी बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संवाद काय साहेब, कशा पद्धतीने ही निवडणूक तुम्ही कशा पद्धतीने हाताळताय?
नाही, निवडणूक शांततेत चालू आहे. तेथे आपला पोलिंग जो सेन्सिटिव्ह आपला पोलिंग स्टेशन, त्यांना व्हिजिट करायला मी इथे आलो होतो. RO पण आहे इथे, SDPO पण आहे आणि ऑफिसरसुद्धा आहे. तर निवडणूक शांततेत चालू आहे. सगळ्या लोकांना हेच आवाहन करतो की हे तुमचा जो राईट आहे, अधिकार आहे, त्याला एक्सरसाइज करा. जिम्मेदारीवरून जिम्मेदारी बाळगताना हे एक्सरसाइज करा आणि जे काही नियम कायदे आहे त्याचं पालन करा.
चल, धन्यवाद सर.